महाराष्ट्रातील सध्या सुरू असलेल्या तीव्र उष्णतेच्या लाटेला लवकरच ब्रेक बसण्याची शक्यता आहे. कारण भारतीय हवामान विभागानं राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवला आहे. राजस्थानच्या पश्चिम भागापासून ते विदर्भाच्या उत्तरेपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्यानं राज्यात पावसासाठी अनुकूल आणि पोषक हवामान तयार झालं आहे. त्यामुळे पुढील 2 दिवसामध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अनेक भागांमध्ये गडगडाटी वादळासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, Sangli, Satara, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यांमध्ये हे हवामान अनुभवायला मिळू शकतं. या व्यतिरिक्त सोमवारपासून लातूर, उस्मानाबाद, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. Mumbai तही पुढील 2 दिवस कडक उन्हापासून काहीसा दिलासा मिळणार असून हलकासा पाऊस पडण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तापमानात थोडीशी घट होण्याची अपेक्षा आहे. मात्र राज्याच्या बहुतांश भागामध्ये अजूनही पारा हा 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. विदर्भातील काही भागांमध्ये उष्णतेची लाट कायम असली तरी पावसामुळे तिथेही काही प्रमाणात दिलासा मिळू शकतो. ही सर्व माहिती भारतीय हवामान विभागाच्या अधिकृत अंदाजावरती आधारित आहे.